लई गुणाचं लय गुणाचं माझ वाहन पर्यावरणाचं करतं या रक्षण लय लय गुणाचं भारी गुणाचं माझ वाहन पर्यावरणाचं या रक्षण नको पेट्रोल नाही डिझेल हो नको पेट्रोल नाही डिझेल दोन्ही चाकात दोन्ही चाकात हवा भरून चाला जो सात पाडल मारून लई गुणाचं लई गुणाचं माझं वाहन पर्यावरणाचं या रक्षण लठ्ठपणानं गांजले किती लठ्ठपणानं गांजले किती वजन वाढायची विसरा भीती करते फिगर करते फिगर तुमची मेंटेन पर्यावरणाचं करत या रक्षण लई गुणाचं लई गुणाचं माझं वाहन पर्यावरणाचं करत या रक्षण चालती फिरती व्यायाम शाळा सायकलिंग चालाग लाय लळा चालती फिरती व्यायाम शाळा सायकलिंग लाग लागला लळा बी पी शुगर बी पी शुगर करते मेंटेन पर्यावरणाचं करत या, या रक्षण बी पी शुगर लावते पळवून पर्यावरणाचं करत या, या रक्षण लय गुणाचं लई गुणाचं माझं वा पर्यावरणाच करत या रक्षण टिन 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 मधुर घंटी गोड संदेश सर्वांच्या साठी टिन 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 मधुर घंटी गोड संदेश सर्वांच्या साठी चला हटवूया चला हटू या ध्वनी प्रदूषण पर्यावरणाचं करत या रक्षण लय गुणाचं लय लई गुणाचं माझं वाहन पर्यावरणाचं करत या रक्षण भारी गुणाचं माझं वाहन पर्यावरणाचं करत या रक्षण पर्यावरणाचं करत या रक्षण